जय गजानन माऊली, शुभ सकाळ. आज आहे हरतालिका, त्यामुळे मी हरतालिकेचं व्रत केलेलं आहे आणि त्याची पूजा मांडणी करत आहे. चला बघूया आपण पूजा मांडणी कशी करतात.
हरतालिके पूजनेचा मुहूर्त सकाळीच होता, त्यामुळे मी सकाळी उठून सर्व कामं आवरून घेतलेले होते आणि वनस्पती जमा केली आणि 16 16 पानं जोडून अशी मी जुडी तयार करत आहे पूजनासाठी. त्यानंतर मी आंब्याच्या पानांचे सुद्धा पण जुडी केलेली आहे आणि बेल पानं मी 108 काढलेले आहेत पूजनासाठी. तर गणेशजीसाठी 21 याची दुर्वा काढत आहे आणि याची पूजनासाठी मी तयारी करत आहे. चला आता आपण पूजनाच्या थालीमध्ये कुठलं साहित्य पाहिजे ते बघूया. पूजनासाठी जे जे साहित्य लागते ते ते मी सर्व काढून घेतलेलं आहे थालीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे कमीमध्ये हे साहित्य घेतलेलं आहे. आणि कळसासाठी नारळ वगैरे, पंचामृत, हळद कुंकू, अक्षत, कापूर, पानं विड्यासाठी आणि गणपती पूजनासाठी 2 पानं, धूप अगरबत्ती, चंदन हे सर्व साहित्य मी काढून घेतलं आणि देवीसाठी खण घेतलेला आहे आणि राशीसाठी तांदूळ पण घेतलेले आहे. हे अशा प्रकारे मी सर्व थाली तयार केलेली आहे आणि पिंडीसाठी वाळू घेतलेली आहे. 16 प्रकारची वनस्पती आणि 108 बेलपानं हे मी तयार केलेलं आहे. आणि यानंतर मी काढत आहे 16 प्रकारचे फळं, याचे पण पूजन करायचे आहेत हरतालिके पूजनासाठी. त्यासाठी मी हे सर्व तयार करत आहे आरतीमध्ये. चला तर बघूया आता आपण कशी करायची. हरतालिका व्रत हे सुवासिनी आणि कुमारिकासुद्धा करू शकतात. चला तर आता आपण कशा प्रकारे मांडणी करतात ते बघूया. सर्वात आधी मी कलशासाठी गडूला धागा गुंडाळून घेते. त्यानंतर मी स्वस्तिक वगैरे काढून घेते. शिवलिंग पूजनासाठी मी थाली तयार करत आहे आणि त्यामध्ये मी ओम काढून त्याचे पूजन करत आहे. अशा प्रकारे पहा, मी जे जे साहित्य पूजनाला लागते ते सर्व तयार केलेलं आहे. बघू शकता तुम्ही काय काय साहित्य आहे ते मी काढलेलं आहे पूजनासाठी. त्याप्रमाणे मी आता पूजनाची तयारी करत आहे. सर्वात आधी मी रांगोळी वगैरे टाकून घेतलेली आहे आणि पाटाच्या साईडला पण आणि चौरंगाच्या साईडला मी केळीची फांदी वगैरे आधीच लावून घेतलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीनं करू शकता. उजव्या साईडला मी रास टाकून घेत आहे दिवा ठेवण्यासाठी आणि कळश स्थापनासाठी आणि गणपती पूजनासाठी. दिवा राशीवर ठेवून मी दिव्याची हळद कुंकू लावून वगैरे पूजा करत आहे. त्यानंतर मी गणपती पूजनाची मांडणी करते. गणपती पूजनासाठी मी सुपारी घेतलेली आहे आणि माझ्या घरी असलेली पितळची शिवलिंग पण ठेवलेली आहे त्यांची आणि शिवलिंग आणि सुपारीचं मी पंचामृतानं पूजन करत आहे आणि त्यानंतर मी त्यांना पाणी अर्पण करत आहे. तर आता त्यानंतर मी पानं वगैरे ठेवून घेत आहे गणपती पूजनासाठी. अक्षत कुंकू वगैरे, दुर्वा वगैरे आणि जास्वंद फूल हे शिव गणेशाला अर्पण करत आहे आणि नैवेद्य म्हणून गूळ आणि खोबरं ठेवत आहे. बघू शकता तुम्ही.
नंतर मी कलश स्थापनेसाठी कलश तयार केलेला आहे आणि नारळाची पण पूजा तयार करून घेत आहे हळद कुंकू लावून. आणि कलशची स्थापना पण झालेली आहे, पूजन पण झालेलं आहे आणि फूल वगैरे ठेवून मी अर्पण करत आहे. आता मी शिवलिंग वाळूचा तयार करत आहे, त्यासाठी मी पूजना आहे पाचदा. त्यानंतर मी पूजनासाठी वाळू सर्व काढून घेतलेली आहे आणि शिवलिंग पण तयार करत आहे. मी पार्वतीच्या सखी पण बाजूना तयार करणार आहे. बघ, मी शिवलिंग तयार केलेली आहे वाळूची आणि आता मी पूजनाची काय काय साहित्य ठेवून मी पूजन करणार आहे ते तुम्ही पाहू शकता. सर्वात आधी मी पंचामृत आणि पूजन केलेलं आहे आणि चंदन वगैरे लावून घेतलेलं आहे पूजनासाठी. कुंकू आपण लावू शकत नाही शिवलिंगाला, त्यासाठी मी बाजूला असलेल्या पार्वतीच्या ज्या सखी आहेत त्यांचे पूजन केलेलं आहे आधी. आणि शिवलिंगेला मी वनस्पती अर्पण करत आहे. जी मी 16-16 पानांची जुळी तयार केलेली होती, मी ती सर्व वनस्पती शिवलिंगाला अर्पण केलेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने, घरगुती पद्धतीने तुम्ही पूजन, हरतालिकेचं पूजन करू शकता. त्यानंतर मी सर्व जेवढी वनस्पती मी काढलेली होती ती सर्व अर्पण केलेली आहे. आणि जी 108 बेलपानं काढलेली होती ती पण मी एक एक करून शिवलिंगाला अर्पण करत आहे. त्यासाठी मी बेल अर्पण करताना मी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत आहे. जी 16 प्रकारची 16 फळं काढलेली होती ती पण मी देवाला अर्पण केलेली आहे, शिवलिंगाला पण अर्पण केलेली आहे. खण आणि तांदूळाच्या 21 असे मी शिवलिंगाला अर्पण केलेली आहे. बघू शकता मी कशी पूजा मांडणी घरच्या घरी केलेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीची मांडू शकता. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच तुमच्याकडे नवीन नवीन व्हिडिओ येत.